आपला संघर्ष सरकारशी आहे, आपला आपला संघर्ष आपला करायची अजून वेळ आलेली नाही, ते आपण गैरसमज कोणी करू नका. आपण सकाळपासून ज्या निर्णयाची वाट पाहतोय त्या संदर्भात मुख्यमंत्री विधानसभेमध्ये सर्व पक्षाच्या लोकांना उत्तर देत असताना आपल्याविषयी काय बोलले त्या संदर्भात तुम्हाला पण सर्वांनी काही मोबाईलवरती युट्यूबवरती त्यांचं भाषण ऐकलं असेल. ऐकलं का? कोणी कोणी ऐकलं? हात वरती करा.
सगळ्यांनीच.
वा वा वा, सर्व युट्यूबला पाहत होते. हा हा चालू आहे त्यांचं अजून. ते आता आपलं सोड, बाकी सगळे बोलतायत. ते जे काही बोलले काहींनी ऐकलेले, काहींनी ऐकलेलं नाही, परंतु ते जे काही बोलले त्यामधून पहिले ते काय बोलले ते आपण ऐकूया. तुम्हाला पण ज्यांना ऐकायला भेटलं नाही, आवाज नाही येणार तुमच्यापर्यंत, नाही येणार, हेडफोन लावा लागेल.
नाही नाही येत नाही कमी.
हे बघा, ते जे काय बोलले आशा आणि गट प्रवर्तकाच्या बाबतीत आणि अंगणवाडीच्या बाबतीत बोलले. मागच्या वर्षी त्यांनी जे काही जाहीर केलं होतं त्याची आकडेवारी सांगितली आणि आशा गट प्रवर्तकांची निराशा होऊ देणार नाही हा मुख्यमंत्र्यांनी विधानसभेच्या पटलावरती जाहीर केलेलं भाषण आता हे पंधरा मिनिटापूर्वीच आहे. काय सांगितलं?
एक.
आपला लाईट गेला, आपली पण निराशा लाईटवाल्यांनी केली. आमचा आवाज चांगला आहे, काही काळजी करू नका.
थोडं थोडं सुरू कर, पंधरा मिनिटं.
त्याला हे सांगून बघा होत करत भगिनींनो, त्यांनी सांगितलं आपल्याला की आशांची निराशा मी करणार नाही असं म्हटल्यावरती जे जे लोक आपल्या सोबत पाठिंबा देणारे होते त्यांनी त्या ठिकाणी विचारलं की जाहीर करा. ते म्हणे करणार आहे. काय म्हटले? करणार आहे. परंतु त्यांनी आज घोषणा केलेली नाही. मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की तरी त्यांनी आता हे सांगितलेलं आहे. आता एक सहा वाजता जे आंदोलन मोठ्या स्वरूपामध्ये नाशिकमध्ये सुरू आहे, नागपूरमध्ये सुरू आहे आणि आपण या ठिकाणी बसलेलो आहोत. आपल्या या आंदोलनाचं नाशिकचं जे शिष्टमंडळ डॉक्टर कराडांच्या नेतृत्वाखाली जे पी गावित आणि सकाळी जे आमदार निकोले इथं आले होते त्यांच्यासोबत मुख्यमंत्री महोदयांची सहा वाजता मिटिंग आहे. किती वाजता? सहा वाजता. आता पाच वाजलेले, सहा वाजता त्यांची मिटिंग आहे. त्यामध्ये ते काय म्हणतात तेही आपल्याला समजणार आहे. आज ते म्हटलेत की सगळ्यांची निराशा होऊ देणार नाही असा शब्द त्यांनी विधानसभेच्या पटलावर दिलेला आहे. विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द हा एक प्रकारे कायदा असतो, ती त्यांची जबाबदारी असते. आरोग्यमंत्री फसवतात, मुख्यमंत्री पण तसं वागणार असते तर काय करायचं आपण ते ठरवू भविष्यामध्ये. पण आज ते बोललेले आहेत, ते म्हटलेले आहेत की आम्ही निराशा आशांची होऊ देणार नाही आणि आम्ही देणार आहोत, हे त्यांनी शब्द त्या ठिकाणी वापरलेले आहेत. दुसरी गोष्ट, सहा वाजता मीटिंग होणार आहे. त्या ठिकाणी अजून आपल्याला त्यांच्या वन टू वन चर्चेमध्ये काही अजून माहिती आपल्या आपल्याला उपलब्ध होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून कृती समितीने आता निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत आपल्याला योग्य पद्धतीची संपूर्ण माहिती येत नाही, ज्या कारवाया झाल्या त्या संदर्भातला आपण चर्चा करत आहोत. आणि म्हणून रात्री या दोन मिटिंगा संपल्यानंतर नऊ वाजता राज्याची कृती समितीची मिटिंग आम्ही करणार आहोत. आणि पुढची जी काही आंदोलनाची रणनीती असेल, उद्यापासूनचं आंदोलन असेल, या सगळ्या गोष्टीची चर्चा रात्री नऊ वाजता आम्ही करणार आहोत. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण इथं बसून असल्यामुळे आपला पाठपुरावा होतो आहे, आपल्याला यश दिसतं आहे, परंतु अजूनही आपली परीक्षा पाहायचं काम चालू आहे. ही परीक्षा अजून सरकार किती दिवस पाहणार या संदर्भात संध्याकाळच्या मीटिंगमधून काही क्लिअर होतं का ते आपण पाहूया आणि त्यानंतर आपण आपला निर्णय आपण सामुदायिक पद्धतीने कुणावरती अन्याय होणार नाही आणि कृती समितीची भूमिका आहे त्या भूमिकेप्रमाणे सामुदायिक निर्णय घेऊन आपल्याला नऊ वाजेनंतर आपल्याला सर्वांना सगळ्या ग्रुपवरती आपल्याला कळविण्यात येईल आपलं आंदोलन स्थगित झालेलं नाही आणि म्हणून कोणीही गैरसमज कोणालाही पसरवता कामा नये. आपल्या आंदोलनाची रणनीतीच्या बाबत रात्री आम्ही नऊ वाजता चर्चा करणार आहोत. तोपर्यंत अजून विधानसभेचं कामकाज चालू आहे. त्या ठिकाणी विरोधी पक्षनेते मुख्यमंत्र्यांना शंभर टक्के परत त्यांना प्रश्न विचारण्याची वेळ मिळू शकते, त्यामध्ये ते काय बोलतात तेही पाहूया. त्या ठिकाणी काल आपल्याला विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितलेलं होतं की तुमचं शिष्टमंडळ मी मुख्यमंत्र्यांच्या सोबत मिटिंग करून देतो, आम्ही त्यांच्याही संपर्कामध्ये आहोत. जसं या हाऊसचं काम थांबेल तसं वडेट्टीवारांशी बोलण्याचा प्रयत्न आपले लोक करतील. त्याचप्रमाणे एक शिष्टमंडळाची वेळ भेटलेली आहे, ती पण चर्चा होईल. कृती समितीलाही निमंत्रण मिळालं तर वडेट्टीवारांच्या मार्फत तेही करण्याची आपली तयारी आहे. म्हणून आजचं हे लाईट वेळ संपल्यामुळे या ठिकाणी आपल्याला आजचा समारोप करावा लागतो आहे, परंतु आपला आंदोलनाचा समारोप झालेला नाही हे सगळ्यांना मी ठामपणे सांगतो. आपला लढा सुरू आहे. याबाबतची पुढची रणनीती आपण रात्री नऊ वाजता आपण ठरवू, इतकंच तुम्हाला सांगतो. लढणाऱ्याचा विजयच होतो आणि आपला विजयच होणार आहे, तोपर्यंत आपला संघर्ष चालू राहणार आहे हा शब्द कृती समितीच्या वतीने देतो. आणि आपली पुढची रणनीती ही नऊ वाजता आपल्याला सांगण्यात येईल. ज्या महिला मुक्कामाला आहेत ते मुक्कामाला राहू शकतात, ज्या महिला जाऊन येऊ करतायत ते तुम्ही करू शकतात. आणि म्हणून वेळेच्या अभावी
पाणी पाणी.
वेळेच्या अभावी आपल्याला या ठिकाणी जो आवाज पोचतोय तो आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु कोणीही आपला संप कायम आहे, आपली रणनीती नऊ वाजता ठरेल तोपर्यंत जी भूमिका कृती समितीने घेतलेली आहे त्याच्यासोबत आपण राहावं. कोणीही परस्पर जाऊन आंदोलन करण्याची वेळ अजून आपल्यावरती आलेली नाही, त्या संदर्भात आपल्याला सूचित करण्यात येईल इतकं या ठिकाणी सांगतो. आपली एकजूट कायम ठेवूया. आज मुख्यमंत्र्याला त्या ठिकाणी.